उद्वेग दुःखची केवळ. उद्वेग म्हणजे इकडं लक्ष द्या, दुसऱ्याची संपत्ती पाहिल्याच्या नंतर आपल्याला दुःख होणे. आणि माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या, आज हरेक माणूस जी समाधानानं जगत नाही त्याचं एवढंच कारण. माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या, दुसऱ्या महाराजाचं वर्चस्व दुसऱ्या महाराजाला खपत नाही, शेजाऱ्याचं चांगलं व्हायला लागले हे आपल्याला खपत. सगळ्यात मोठा दोष आहे हा. संतात आणि आपल्यात एवढाच फरक आहे. भाऊबाबांनी ज्या माणसाच्या अंगाला हात लावला त्याचं सोनं झालं. आणि नामदेव महाराजांचं प्रमाण आहे, नामा म्हणे तया असावे
कल्याण.
हरेक साधूची इच्छा आहे. आणि मी महत्त्वाचा मुद्दा सांगतो, 85,000 कीर्तनकार आहेत महाराष्ट्रामध्ये. मला असं वाटतंय बाबा, एका कीर्तनात एक माणूस सुधारला रोज, तर रोज किती सुधारले महाराष्ट्रात? पण एक सुधरत नाही, 10 बिघडत येत. कीर्तन रोज आहेत, त्याचं कारण असं आहे, जब हम नहीं सुधरे तो तुम कैसे सुधरेंगे? असं आहे महाराज. पुण्याला रामायणामध्ये मोरारजी बापूला खालून एक चिठ्ठी पाठवली एका साधकाने. ती बापूंनी चिठ्ठी उघडली, त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं वक्ता कसा असावा. 3 मुद्दे बापूंनी मांडले. जो कीर्तन करणारा व्यक्ती आहे तो स्वच्छ आणि पवित्र निष्कलंक असावा, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे, ज्या अभंगावर ज्या ग्रंथावर त्याला बोलायचे त्या अभंगावर ग्रंथावर बोलणाराचा पहिला आत्मविश्वास असावा. आणि तिसरा मुद्दा आहे, ज्यांच्यासाठी बोलायचे त्यांचं कल्याण व्हावं, त्यांचा उद्धार व्हावा, ही वक्त्याची भावना असावा तो वक्ता, तो वक्ता. म्हणून अभंग आहे तुकोबारायाचा माझ्या बोलण्याला. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत जो वदे अच्युत तयाच्या चिंतने तरतील दोषी जळतील राशी माणसात आणि संतातला फरक सांगितला तुम्हाला.
वाणी सर्व काळ पातकांच्या.
संताची इच्छा आहे जगाचं कल्याण व्हावं आणि आपली इच्छा आहे शेजाऱ्याचं वाटोळं व्हावं.
महाराज, अभंग जगद्गुरु तुकोबारायाचा आहे. आणि महत्वाचं सांगतो तुम्हाला मी, चांगलं आपलं व्हावं असं ज्या माणसाला वाटतंय त्यानं देवाला उठून पहिली प्रार्थना करावी की माझ्या शेजारी जी मंडळी राहते देवा आधी त्यांचं कल्याण कर, नंतर माझं कर. त्या माणसाचं आपोआप चांगलं होतंय. ही भावना पाहिजे माणसाची. तुकाराम महाराज म्हणले, तुझी गरिबी तुझं प्रारब्ध, त्याची श्रीमंती त्याचं प्रारब्ध, भोगणे ते फळ संचिताचे.
संचिताचे.
जसं संचित असल, प्रारब्ध असल, तसं माणसाला जीवन जगावं लागतंय. भक्तिविजय पुराणातला अतिशय जिवंत दृष्टांत आहे. वेळ आपली संपत आली, 13 मिनिटं शिल्लक आहेत. सज्जन नावाचा भक्त जगन्नाथपुरीला चालला होता आणि माळ रानावर त्याचा मुक्काम पडला. 5-5 किलोमीटर गाव नाही, पण त्या माळ रानावर एक शेतकरी कुटुंब राहत होतं. तिथं तो सज्जन जातो. जय हरी बाबा. त्या शेतकऱ्याला त्या सज्जन नावाच्या भक्ताने जय हरी केला. या या या. ते सज्जन म्हणतो त्या शेतकऱ्याला, बाबा मी जगन्नाथपुरीच्या वारीला चाललो पायी, आजचा मुक्काम मला बोंद्रीचं पोतं झोपायला द्या आणि एक लागलं तर एक भाकर द्या. शेतकऱ्याच्या पत्नीनं स्वयंपाक केला, सुंदर त्या सज्जनला जीव घातलं. गाईच्या गोठ्यामध्ये बोंद्रीचं पोतं झोपण्यासाठी दिलं, एक रग दिली. आणि महाराज काय घडलं, मध्यरात्रीला त्या शेतकऱ्याची पत्नी उठली आणि गाईच्या गोठ्यामध्ये जाऊन सज्जन नावाच्या भक्ताच्या अंगावरची चादर ओढली. उठा. गडबडून तो सज्जन उठला तर ती शेतकरी माऊली पाहिली आणि हात जोडले. पराविया नारी आम्हा रुक्मिणी माते समान, आम्ही विष्णुदास तैसे नोहे गे माये.
तैसे न हो.
त्या बाईला वाटलं माझा मालक पलीकडे झोपलाय म्हणून हे घाबरतंय. वापस गेली, कोपऱ्यात पडलेलं तीक्ष्ण शस्त्र हातामध्ये घेतलं आणि झोपलेल्या जागेवर आपला पती रक्ताने भरलेला सुरा घेऊन डबल त्या सज्जनकडे येते. उठा, तुमच्या जीवनातली कायमची भीती मी नष्ट केली, उठा. तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी तो सज्जन तयार होत नाही. परिणाम त्या बाईने त्या सज्जन नावाच्या भक्तावर उलटा कट रचला. गावामध्ये जाऊन शंख केला, एक माझ्या वस्तीवर तरुण आला, झोपलेल्या जागेवर माझा नवरा मारला आणि माझी छेडछाड केली. खरंय का हे त्या बाईचं?
परिणाम गावातला तरुण समाज आला आणि त्या सज्जन नावाच्या भक्ताचे मनगटापासून पुढचे कुऱ्हाडीनं हात तोडले आणि जंगलामध्ये सोडून दिलं. रक्त बंबळ झालेला तो सज्जन नावाचा भक्त जगन्नाथाचं भजन करीत रडत रडत जंगलामध्ये निघाला. पण शेवटी देवाला दया आली. ज्याच्या वारीला चालला होता तो जगन्नाथ रथामध्ये बसून सज्जन भक्ताच्या समोर येतो. त्यावेळेला देवाच्या समोर तो सज्जन त्या रथाला थांबवतो आणि देवाला तो सज्जन म्हणतो, देवा अशी काय चूक केली मी तुझी की जेणेकरून लोकांनी माझे इथून हात तोडले? तुझं भजन करीत तुझ्या वारीला निघालो. देवाने सांगितलं, सज्जन ही चूक या जन्मातली नाही, पूर्वजन्मातली आहे. पूर्वी काय केली होती चूक? पहिल्या जन्मामध्ये तू पंढरपूरचा वारकरी होतास, खांद्यावर पताक घेऊन पंढरपूरला चालला होतास, पण एक दिवशी तुझ्या समोर गाय पळत आली, गाईच्या पाठीमागं सुरा घेऊन खाटीक लागला होता. तुला पाहून खाटकानं हाक मारली, ओ वारकरी बाबा गाय पकडा. तू भगवी पताक खाली टाकलीस आणि या दोन हातानी गाईची मान पकडलीस. परिणाम खाटिकाला गाईची कत्तल केली. तीच गाय या जन्मात शेतकऱ्याची पत्नी झाली, खाटीक शेतकरी झाला. तो बदला या जन्मात त्या गायीने शेतकरी जागेवर मारला तो खाटी. हा सज्जन म्हणतो, माझा दोष? म्हणले, या तुझ्या हाताने गायीची मान पकडली होती म्हणून तुझे फक्त लोकांनी हातच तोडले. भोगणे ते फळ संचिताचे, वाहिला उद्वेग दुःखची केवळ, भोगणे ते फळ संचिताचे. माझी विनंती आहे तुम्हाला, करमणूक म्हणून एकही शब्द बोलत नाही मी. असा कोण माणूस आहे या मंडपमध्ये की उद्या आपल्या संसारामध्ये काय घटना घडू शकते हे सांगणारा कोण माणूस आहे? म्हणून तुकाराम महाराज म्हणले, मोडका तोडका प्रपंच भगवंताच्या पायावर अर्पण करा, ती भक्ती देवाला आवडती.
तुका म्हणे घालो तयावरी भार, तुका म्हणे घालो तयावरी भार.
तयावरी भार.
तुका म्हणे घालो तयावरी भार. तुका म्हणे घालो तयावरी भार. तुका म्हणे घालो तयावरी भार. तुका म्हणे घालो तयावरी भार. तुका म्हणे घालो तयावरी भार. वाहू हा संसार देवा पायी ठेविले आनंद तैसेची राहावे. ठेविले आनंद तैसेची राहावे. वाहू हा संसार देवा पायी ठेविले आनंद किती असू द्यावे समाधान ठेविले आनंद तैसेची राहावे. ठेविले आनंद तैसेची राहावे.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
म्हणायची चाल नाही.
नको.
ठीक आहे. बघा तुम्ही, परमार्थ एवढ्यासाठीच महाराज आपल्याला करायचा की सहा गोष्टी तुमच्या आमच्या हातामध्ये नाही. जगामध्ये कुणी कितीही पैसे कमवू शकतो, पण या सहा गोष्टी जाणू शकत नाही. कोणत्या सहा गोष्टी? जन्म आणि मरण, यश आणि अपयश, हानी आणि लाभ, छे बाते विधी के हाते. म्हणून तुकोबाराया म्हणले, तुका म्हणे घालू
तयावरी भार,
वाहू हा संसार देवापायी, ठेविले अनंते तैसे चिराहावे, चित्ती असू द्यावे समाधान. <coughs> झालेली सेवा सर्व शेतकरी मायबापांच्या चरणावर अर्पण करतो आणि अखिल कोट ब्रह्मांड नायक पांडुरंग परमात्मा, संत वामन भाऊ महाराज, संत भगवान बाबा, संत खंडोबाबा अशा थोर संतांच्या चरणी प्रार्थना करतो की या नागनाथ नगरमधील सर्व माझ्या शेतकरी मायबापाच्या घरामध्ये संतती, संपत्ती, सुख, समाधान, ऐश्वर प्राप्त व्हावं. या शेतकऱ्याच्या घरामध्ये घराघरात अधिकारी जन्माला यावेत अशी भाऊबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि सुंदर नियोजन आदरणीय रामदास नाना यांच्याकडे जेवण आमचं सुंदर झालं. साऊंड सिस्टीमसुद्धा नंबर 1 लागली रे दादा. हो, तुझंसुद्धा कल्याण व्हावा. मृदंगाचार्य अगदी चपळ माणूस, वा वा वा. आणि टाळकरी, अशी टाळकरी मिळत नाही, लांब जाग्यावाले मिळतेत आम्हाला.